सहा सात दिवस झाले बामांची मेंढ्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या पर्व काळ साधून निमित्ताने आयोजित दररोजची कीर्तन सेवा असते. त्यातील आजची या तळावरची या जागेवरची अखेरची कीर्तन सेवा संयोजक, नियोजक, ग्रामस्थ तथा कारभारी मामा, उपकारभारी सर्व नियोजकांकडून आलेली ही कीर्तन सेवा आहे. प्रथमतः सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना आलेल्या सर्वच महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील तथा आलेले सर्वच बाळूमामा भक्त असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या ठिकाणी कीर्तन सेवेची साथ करण्याकरता गायनाचार्य आमचे तानाजी महाराज आलेले आहेत. आम आपल्या गावचं सबंध भजनी मंडळ, बाबा तुम्ही गोड गाता, तुम्ही सर्वजण जुने जाणकार लोक असतात, तुमच्याही चरणी नतमस्तक होत असताना ते लहान लेकरं उभा आहेत आज कीर्तनात तिकडं, त्यांच्याही चरणी नतमस्तक. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, तरण्यानी खरं उभा राहायला पाहिजे, असं गोड तुम्ही सर्वजण आहात. विनकरी बाबा तुमच्याही चरणी नतमस्तक होत असताना मृदंगाची साथ करण्याकरता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य आमचे विकी महाराज गाडवे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर महत्वाचं म्हणजे आजचा जो कार्यक्रम होणार आहे, आजचे झालेले कीर्तन जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत टिपून ठेवण्याचं काम जे करतात ते आमचे दादा, एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. सुंदर असा त्यांचा चॅनल आहे. मला वाटतंय अवघ्या किती दिवसात हो दादा, चार महिन्यामध्ये किती बहात्तर हजार सबस्क्रायबर झाले.
चार महिन्यात बहात्तर हजार पाचशे.
एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यांना म्हणलं ना दादा तुम्ही कस काय केलं एवढं, ते म्हणतात महाराज हे मी केलं. जिथं मी येतो तिथं माणूस संपतो, एवढं लक्षात ठेवा. मला त्यांचा स्वभाव आवडला. म्हणजे मामा महाराज महाराज मी हे केलं नाही, हे माझ्याकडून बाळूमामाने करून घेतलं, एवढी त्यांची निष्ठा आहे मामांवरती. आणि मामांवरती निष्ठा ठेवल्यानंतर मी आता सांगितलं पुढे आस उरत नाही, इच्छाच उरत नाही, एवढी मामा कृपा करतात. आज त्यांचं कार्य मोठं आहे, कीर्तनकारांची नावं समाजापर्यंत पोहोचवत असतात. आणि त्यानंतर सुंदर अशी ज्यांची साऊंड सिस्टीम आहे ते असणारे साऊंड सिस्टीम दादा तुमचीही चरणी नतमस्तक होत असताना दुसरे सुद्धा चॅनल येते दादा, तुमच्याही चरणी नतमस्तक, तुमचंही गोड चॅनल आहे. सर्व चाललेली सेवकरी मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या बग्याचे कारभारी आमचे बाळूमामा शिंगारे असतील, त्यानंतर सर्व सहकारी मंडळी आमचे सचिन महाराज देशमुख आहेत, आमचे खरात मामा आहेत, त्यानंतर सर्व सेवकरी मंडळी, मला सर्वांची नावं ज्ञात नाही. सर्व मेंढके मामांच्या चरणी दंडवत, मेंढी माऊली चरणी दंडवत, पुजारी मामा असतील, आचारी मामा असतील, कारभारी उपकारभारी सर्वांच्या चरणी दंडवत घेत असताना या ग्रामदैवता चरणी दंडवत, गुरुवर यांच्या चरणी दंडवत, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला आरंभ. विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा अभंग पाहण्या अगोदर प्रस्तावना पहा. शास्त्राने विश्वामध्ये तीन वर्ग पाडले. पहिला वर्ग देवाचा, दुसरा संताचा आणि तिसरा तो मामा सामान्य जीवाचा आहे. या विश्वामध्ये देवाला आणावं लागतं, म्हणजे संत महात्मे हे आपण होऊन येत असतात, पण तुम्हाला सामान्य जीवाला नको म्हटलं तरी जन्माला यावं लागतं. आता तुमचं आमचं थोडं बाजूला राहू द्या, तो श्राद्धाचा विषय. आज आपल्याला मामांच्या दरबारात पाहायचं फक्त देव आणि संत. महाराज देवाला आणावं लागतं, कशा करता? धर्माच्या रक्षणाकरता. धर्माचे रक्षण करणे पाखंड खंडन किंवा धर्म रक्षावया अवतार घेशी आपल्या पारिशी भक्तजना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये देवाला आणावं लागतं, धर्माच्या रक्षणाकरता आणावं लागतं ते देवाला, आणि स्वतःहून येत असतात ते माझे संत असतात. स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात, त्यांना संत म्हणतात. मुळात येताना येतो म्हणतात आणि जाताना जातो म्हणतात. येताना येतो म्हणतात, आलो म्हणी तुका मी नामाचा धारक. येताना आलो म्हटले आणि जाताना जातो सुद्धा म्हटले. आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा. येताना आलो जाताना जातो म्हटले. काळावर सत्ता संताची आहे. पण आले आले जर पाहाल तर संत आले कशा करता, त्याला एकच कारण आहे, तुमच्या आमच्या उद्धाराकरता संत महात्म्यांचा अवतार कार्य आहे. तसं जर संत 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 पाहाल तर महाराज अकराव्या शतकापासूनची संतांची मांदियाळी तुम्हाला पाहायला मिळते. अकराव्या शतकामध्ये कोणते संत आहेत? संत निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानोबाराया आदी करून संत महात्मे हे अकराव्या शतकात जन्माला आले. अकरावं शतक संपल्यानंतर पुन्हा बारावं शतक आलं आणि बाराशे एक मध्ये मुक्ताई माता, तदनंतर जनाई माता, नामदेवराया, आरंचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत महात्मे बारावं शतक. बारावं शतक संपलं, पुन्हा तेरावं शतक आलं. तेराव्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. पुन्हा चौदावं शतक आलं. चौदाव्या शतकामध्ये श्री संत एकनाथ बाबांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. पुन्हा पंधरावं शतक आलं. पंधराव्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. पंधरावं शतक संपून पुन्हा सोळावं शतक आलं.